उगाच आला का nandu ghodele आमच्या बरोबर? कुठे गेला? माझ्या मतदारसंघामध्ये सहा महापौर माझ्याकडे आहेत. किती? सहा. नगरसेवक आणखीन वेगळेच आहेत. हे का आले? ते बी यायचं म्हणतात. तुम्ही म्हणलं थांबा ना थोडंसं, कशाला तरी उगाच तर ताप. ते यायच्या तयारीत आहेत, त्यांची मानसिकता झालेली आहे. सगळे प्रयत्न आतून करतात, वरून असं बस त्यांनी असं केलं नाही, त्यांना फक्त पैसाच दिसतो. अरे पैसा नसता तर निवडणूक जिंकता आली असती का? एक झटका जेव्हा दिला, आम्ही चाळीस होतो का नाही? चाळीसचे किती झालो? साठ झालो का नाही? ते किती होते, कितीवर आले? मग बाजू आमची खरी का त्यांची खरी? लोकांनी दाखवून दिलं ना. आम्ही जे काम केलं, अतुल सावेच्या वार्डामध्ये जाऊन पहा, प्रदीप जयस्वालच्या वार्डामध्ये जाऊन पहा, माझ्या मतदारसंघामध्ये येऊन पहा, आम्ही जेवढा निधी आणलाय सगळे कामं केले. अतुल जी मैंने अभी कलेक्टर ऑफिस की मीटिंग में बोला है, मेरे को यहाँ बटन फटन वाले जो है ना दिखना नहीं मांगता है. सगळ्यावर कारवाई सुरू झाली. परवा दिवशी रात्री एक धाड त्या नारेगावकडे झाली, काल आता इथे सिल्ल्याखान्याला झाली. आपला दणका सुरू हो गया. त्यांना सांगितलं मला अवैध धंदे करणारे दिसले नाही पाहिजे, जे तुम्हाला करता येईल ते करा, चिंता त्याची झाली नाही पाहिजे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पैसे साला आमच्या लोकांना बर-, बरबाद करणार, त्याच पैशावर आमच्यावर दादागिरी करणार. आता दादागिरी करणाऱ्याचं मूळच काढायचं आम्ही ठरवलेलं आहे. उपटलं पाहिजे. अहो त्या झोपडपट्टीमधलं झालं पंधरा वर्षाचं पोरगा, त्याच्या तोंडाला दारूची बाटली दिसते कधी कधी लागला. अरे एक कुटुंब उद्ध्वस्त होतोय ना. पालकमंत्री कसा असतो? तुमच्या आशीर्वादानं, बाबासाहेबांच्या आशीर्वादानं आज या जिल्ह्यातल्या सर्व यंत्रणा, पालकमंत्री म्हणजे या जिल्ह्याचा राजा, या जिल्ह्याचा मुख्यमंत्री, याचा उपयोग हा सर्वसामान्य माणसासाठी झाला पाहिजे हे मानणारा मी आहे. नव्हतं जवळ, हे दूर पळायचे, परंतु आता ते वातावरण बदललेलं आहे. आपण सर्वजण मिळून काम करतोय. सोनवणे टेन्शन घेऊ नको, तुला काय टेन्शन घ्यायची गरज, तसा तू मजबूत आहेस.